नमस्कार, Digital maharashtra news आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण बारामती विधानसभेच्या वडगाव निंबाळकर या ठिकाणी आहोत आणि आपल्यासोबत भाजप तसेच इतर पक्षाचे बी का- काही कार्यकर्ते आपल्यासोबत आहेत. तर त्यांना काय वाटतंय, कशा पद्धतीने इथली निवडणूक होईल, कोणाचं पारडं जड राहील आणि कशा पद्धतीने इथली प्रचार यंत्रणा सुरू आहे याबाबत आपण त्यांना माहिती विचारणार आहोत. तर अ, नमस्ते. अ, पहिल्यांदा मला सांगा, बारामती विधानसभेची निवडणूक होते आणि यामध्ये अजितदादा विरुद्ध युगेंद्रदादा पवार असा सामना होतोय, तर कशा पद्धतीने इथली निवडणूक होईल?
या ठिकाणी अजितदादा पवार हे महायुतीचे उमेदवार हे प्रचंड बहुमताने निवडून येतील असा आम्हाला विश्वास आहे. कारण गेल्या तीस पस्तीस वर्षामध्ये अजितदादाचा विकास केलेला आहे, त्या त्या विकासामुळं आम्हाला शंभर टक्के खात्री आहे की या ठिकाणी बारामती विधानसभा मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार अजितदादा पवार हे प्रचंड मतांनी निवडून येतील.
किती टक्के कितीचं लीड राहील असं वाटतंय तुम्हाला यावेळेस?
अजितदादा हे शंभर टक्के एक लाखाच्या पुढे निवडून येतील.
भाजपच्या वतीने कशा पद्धतीने यंत्रणा राबवली
भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते शहरातले, ग्रामीण भागामधले आणि संपूर्ण महाराष्ट्रातलेच भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते हे ज्या ठिकाणी महायुतीचा उमेदवार आहे त्या ठिकाणी कमळ चिन्हचाच उमेदवार आहे किंवा भारतीय जनता पार्टीचाच उमेदवार आहे असं समजून हा कार्यकर्ता काम करतो. आणि भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा एकदा आदेश आला की पक्षाचा आदेश हा मानणारा कार्यकर्ता आहे, म्हणून या ठिकाणी देखील भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते हे अजितदादांच्या प्रचारामध्ये सक्रिय झालेले आहेत. आज वडगावमध्ये आम्ही आलो असताना एक वडगावच्या नागरिकांशी आम्ही चर्चा केली, मतदारांशी चर्चा केली, एक वडगावच्या मतदारांमध्ये एक उत्स्फूर्त प्रतिसाद हा अजितदादांना निवडून देण्यासाठी आहे.
काय वाटतंय तुम्हाला, कशा पद्धतीने इथं मतदान होईल?
ऐंशी पंच्याऐंशी टक्के दादांनाच मतदान आहे, मतदान होणार आहे इथले. यंदा दादांना सर्व दादांना बहुमताने असे विजय करून वडगावकर अं, किताब घेणार आहे, बक्षीस घेतील अशी खात्री आहे दादांकडून.
कशा पद्धतीने इथली यंत्रणा राबवली जाते?
तिथे हाऊस टू हाऊस आम्ही पत्रकं वाटत आहोत आत्ता वडगावमध्ये आणि त्या लोक मतदारांचा चांगला प्रतिसाद आम्हाला मिळत आहे आणि शंभर टक्के दादांचा एक नंबर जे वोटिंग आहे ते एक नंबरनेच होणार आहे.
कोणाला?
जे बोललं जातं की युगेंद्र पवार फाईट देतील, असं काही एक होणार नाही. युगेंद्र पवार म्हणजे एक नौके, कोणा कोणालाही माहिती नसलेलं व्यक्तिमत्व होतं. तसं अजितदादा हे मागील तीस पस्तीस वर्षांपासून बारामतीच्या जनतेत राहून काम करणारं व्यक्तित्व आहे. त्यामुळं तसंच महायुती सरकारची लाडकी बहीण योजना व शेतकऱ्यांची वीज बिल माफी याचा फायदा दादांना शंभर टक्के होणार आहे.
आणि तसंच मागील लोकसभेच्या विजयी उमेदवार ह्या सहा महिने होऊन देखील एकदाही ह्या भागात आलेल्या नाहीत. त्या फक्त जर पाच वर्षांनी निवडणुकीच्या टायमिंगलाच येतात. त्यामुळं ह्या भागातलं संपूर्णपणे नव्वद ते पंच्याण्णव टक्के मतदान महायुती सरकारच्या योजनेमुळे अजितदादांना होणार आहे आणि अजितदादा एक लाख नव्वद ते एक लाख पंच्याण्णव हजारांनी निवडून येणार आहे.